ज्या जनगणनेची संपूर्ण देशाला उत्सुकता होती की पुढची जनगणना नेमकी कधी होतीये, एकतर ही जी जनगणना होणार आहे ती आता दोन हजार अकरा नंतरची पहिली जनगणना असणार आहे. दोन हजार एकवीसला जनगणना होणं अपेक्षित होतं, पण कोविडमुळं ती पुढं गेली आणि नंतर ती कोविड गेल्यानंतर सुद्धा वेगवेगळ्या कारणांमुळं होऊ शकलेली नव्हती. त्या जनगणनेची तारीख आज मोदी सरकारनं जाहीर केलेली आहे. आणि लक्षात घ्या की ही केवळ जनगणनेची तारीख नाहीये, तर या जनगणनेमुळं देशाचं पुढच्या किमान दशकभराचं राजकारण जे आहे ते निश्चित होणार आहे. आणि म्हणून या जनगणनेच्या पाठीमागं जे काही पॉलिटिक्स दडलेलं आहे, याच्या टाईमलाईनमध्ये जे पॉलिटिक्स दडलेलं आहे ते नीटपणे लक्षात घेणं आवश्यक आहे. एकतर जनगणना, त्याच्यानंतर डिलिमिटेशन म्हणजे मतदारसंघाची पुनर्रचना आणि पाठोपाठ महिला आरक्षण, सोबतच वन नेशन वन इलेक्शन, या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या या एका जनगणनेच्या गोष्टीमध्ये दडलेल्या आहेत. आणि म्हणून ज्यावेळी जनगणनेची तारीख डिक्लेअर होतीये त्यावेळी या पुढच्या गोष्टी नेमक्या कधी होणार, त्याच्याबद्दल मोदींचा नेमका प्लॅन काय आहे, दोन हजार एकोणतीसच्या लोकसभा निवडणुकीच्या आधी मतदारसंघाची पुनर्रचना होणार का, महिला आरक्षण लागू होणार का, वन नेशन वन इलेक्शन ज्याच्याबद्दल मोदी सातत्यानं म्हणतायत. आणि एक गोष्ट तर असेल की तो एक सरप्राईज प्लॅन कदाचित मोदींचा असू शकतो आणि त्या दृष्टीनं मग नेमकी रणनीती काय असू शकते, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं जी आहेत ती या जनगणनेच्या टाईमलाईनमध्ये दडलेली आहेत. आणि म्हणून ही आजची घडामोड जी आहे ती खूप महत्त्वाची आहे, त्याच्यातले बारकावे नीट लक्षात घेणं आवश्यक आहे. एकतर सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे यावेळची जनगणना जी आहे ती जातनिहाय जनगणना होणार आहे, हा पहिला मुद्दा. कारण पहिल्यांदाच ज्या भाजपनं आजवर जातनिहाय जनगणनेला विरोध केलेला होता त्यांनी जाहीरपणे सांगितलेलं आहे की पुढची जनगणना जी आहे ती जातनिहाय करू. खरं तर हा एक अत्यंत मोठा यू टर्न होता. म्हणजे जर तुम्ही इंटरनेटवरती यादी बघितली तर भाजपच्या नेत्यांची जातनिहाय जनगणनेबद्दल टिंगलटवाळी करणारी अनेक विधानं तुम्हाला सापडतील. आणि अगदी बाहेर नाही, लोकसभेमध्ये सुद्धा ज्यावेळी राहुल गांधी बोलत होते जातनिहाय जनगणनेबद्दल त्यावेळी त्यांची टिंगलटवाळी करण्यात आलेली होती की जे ज्यांच्या जातीचा पत्ता नाहीये ते लोक जातनिहाय जनगणनेबद्दल बोलतायत. अशा पद्धतीनं भाजपचे अनुराग ठाकूर हे भर सभागृहामध्ये राहुल गांधींना हिनवत होते.
त्यामुळं जातनिहाय जनगणना हा एक पॉलिटिकली महत्त्वाचा मुद्दा आहेच, सोबत डिलिमिटेशन, मतदारसंघाची पुनर्रचना. आणि लक्षात घ्या की या सगळ्या गुंतागुंतीच्या प्रक्रियेमध्ये दोन हजार सव्वीस हे वर्ष किंवा ही तारीख जी आहे ती खूप महत्त्वाची आहे. त्या दृष्टीनं जेव्हा आज जनगणनेची तारीख डिक्लेअर होतीये तेव्हा त्याच्यामध्ये नेमका काय इरादा आहे हे नीट समजून घेणं आवश्यक आहे. आणि म्हणून आपण या सगळ्या संदर्भात आत्ता लाईव्हमध्ये भेटतो आहोत. हा एक अत्यंत महत्त्वाचा, म्हणजे जरी निर्णय अकॅडमिक असला तरी त्याचा राजकीय परिणाम जो आहे तो प्रचंड मोठा होणार आहे. कारण साहजिक आहे की एकतर नवी संसद जेव्हा बांधली तेव्हा खासदारांची संख्या जी आहे ती वाढणार हे अपेक्षित आहे. त्या दृष्टीनं मतदारसंघाची पुनर्रचना कधी होतीये याच्याकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. सोबतच जेव्हा डिलिमिटेशन होईल तेव्हा दक्षिण आणि उत्तर भारतामधला डिवाइड नेमका कसा असेल, दक्षिण भारतातल्या खासदारांची संख्या कमी होईल, उत्तर भारतातल्या खासदारांची संख्या वाढेल, महिला आरक्षणाचं नेमकं कसं असेल, महिला आरक्षणाचे मतदारसंघ कुठं असणार, राखीव कशा पद्धतीने ती सगळी रचना ठरेल, या सगळ्याबद्दल कुतूहल आहे. आणि ते दोन हजार एकोणतीसच्या निवडणुकीच्या आधी होतंय का हे जर आपल्याला समजून घ्यायचं असेल तर आजची ही जी जनगणनेची तारीख आहे ती नीट समजून घेणं आवश्यक आहे. मुळामध्ये आज जनगणना कधी होणार, म्हणजे कधीपासून सुरुवात होणार हे मोदी सरकारनं सांगितलेलं नाहीये. ही पहिली गोष्ट, त्याच्याबद्दलची स्पष्टता अजूनही आलेली नाहीये. कारण जे पी आय बीवरती आत्ता पत्रक आलेलं आहे त्याच्यामध्ये फक्त हे सांगितलेलं आहे की population census two thousand twenty seven to be conducted in two phases along with enumeration of caste. म्हणजे या जनगणनेला दोन हजार सत्तावीसची जनगणना असं नाव मोदी सरकारनं दिलेलं आहे, पण ती जनगणना नेमकी कधीपासून सुरू होणार याची तारीख अधिकृतपणे अजूनही कळवण्यात आलेली नाहीये. तुमचा कदाचित बातम्यांच्या हेडलाईन ज्या आहेत सध्या मेनस्ट्रीममध्ये त्याच्यामुळं गोंधळ होऊ शकतो, पण जी फॅक्च्युअल माहिती आहे ती ही आहे की केवळ रेफरन्स डेट जी आहे लोकसंख्येसाठी, जी एक रेफरन्स डेट जनगणनेमध्ये ग्राह्य धरावी लागते ती रेफरन्स डेट आत्ता सरकारनं जाहीर केलेली आहे आणि ती एक मार्च दोन हजार सत्तावीस असेल हे आज डिक्लेअर केलेलं आहे. सोबतच ही जनगणना जी आहे दोन हजार सत्तावीसची ती दोन टप्प्यात होईल. दोन हजार अकराची जनगणनासुद्धा दोन टप्प्यामध्येच झालेली होती आणि पहिल्या टप्प्यामध्ये जे आपले डोंगराळी राज्य आहेत, हिमाचल प्रदेश, त्याच्यानंतर उत्तराखंड आहे, जम्मू अँड काश्मीर आहे, या राज्यांची जनगणना जी आहे ती पहिल्यांदा सुरू होईल हे मोदी सरकारनं सांगितलेलं आहे. आणि त्या दृष्टीनं त्याचा जो रेफरन्स डेट असेल तो ऑक्टोबर दोन हजार सव्वीस असेल हे या आजच्या परिपत्रकामध्ये जे आहे ते सांगण्यात आलेलं आहे. सोबतच सोळा जून दोन हजार पंचवीसला म्हणजे साधारणपणे आणखीन चौदा दिवसांनी याच्या संदर्भात एक ऑफिशियल गॅझेट निघेल आणि त्या गॅझेटमध्ये हा सगळा कार्यक्रम जो आहे तो निर्धारित होईल हे याच्यामध्ये सांगण्यात आलेलं आहे. आता काँग्रेसनं याच्यावरती लगेचच प्रतिक्रिया दिलेली आहे की जर जनगणना दोन हजार सत्तावीसची आहे तर ती इतकी लांबवली का जातीये? म्हणजे आज आपण मे दोन हजार पंचवीसमध्ये आहोत, जवळपास तेवीस महिन्यांचा उशीर या जनगणनेमध्ये का केला जातोय? जातनिहाय जनगणना व्हावी हा काँग्रेसचा अजेंडा तर आहेच, सोबतच ती सरकारनं वेळेत पूर्ण करावी ही सुद्धा त्यांची मागणी आहे. पण जर इतक्या उशिरा जनगणना होणार असेल दोन हजार सत्तावीसची तर दोन हजार एकोणतीसच्या आधी हे डिलिमिटेशन पूर्ण होणार का? ज्या पद्धतीनं जितनी आबादी उतना हक अशा घोषणा दिल्या जातात त्या पद्धतीनं जर या संपूर्ण प्रक्रियेमध्ये एस सी एस टी मतदारसंघांची रच रचना जी आहे ती वाढवायची असेल किंवा कास्ट निहाय काही गोष्टी करायच्या असतील तर याच्यामध्ये तातडीनं त्या गोष्टी सगळ्या पूर्ण करणं आवश्यक आहे, पण त्या होऊ शकतील का हा सुद्धा प्रश्न याच्यामध्ये पडतो. आता एक लक्षात घ्या, याच जनगणनेवरती देशाची पुढची डिलिमिटेशनची प्रक्रिया म्हणजे मतदारसंघ पुनर्रचनेची प्रक्रिया अवलंबून आहे. आत्ता शेवटचं जे डिलिमिटेशन झालेलं आहे देशामध्ये लोकसभा मतदारसंघाची पुनर्रचना ती दोन हजार दोनच्या कमिशननुसार झाली आणि ते डिलिमिटेशन कमिशन दोन हजार दोन ते दोन हजार आठ असं जवळपास सहा वर्ष कार्यरत होतं आणि त्याची अंमलबजावणी जी आहे ती दोन हजार नऊच्या इलेक्शनला झालेली होती. आत्तापर्यंत स्वातंत्र्यानंतर देशामध्ये डिलिमिटेशन कमिशन चार वेळा नेमलं गेलेलं आहे. एकतर एकोणीसशे बावन्न, त्याच्यानंतर एकोणीसशे त्रेसष्ट, त्याच्यानंतर एकोणीसशे त्र्याहत्तर आणि मग दोन हजार दोन. आत्ता जी आपल्या लोकसभेची खासदारांची संख्या आहे पाचशे त्रेचाळीस, ती निर्धारित झालेली आहे एकोणीसशे एकाहत्तरच्या सेन्ससनुसार. त्याच्यामध्ये कुठलाही बदल करता येणार नाही. आणि दोन हजार दोनची सुद्धा डिलिमिटेशनची गोष्ट जेव्हा झाली तेव्हा सरकारनं एक तारीख निश्चित केलेली आहे की दोन हजार सव्वीस नंतर जी पहिली जनगणना होईल त्याच्यानुसारच आता पुढचा बदल डिलिमिटेशनमध्ये होणार आहे किंवा या मतदारसंघांच्या रचनेमध्ये आणि संख्येमध्ये सुद्धा होणार आहे. आता दोन हजार सव्वीस नंतरची जी पहिली जनगणना होईल त्याच्यानंतर डिलिमिटेशन पण होईल आणि त्याच्यामध्ये दोन हजार एकची जी लोकसंख्या आहे ती ग्राह्य धरून त्याच्यानुसार बदल जे आहेत ते केले जाणार आहेत. असं म्हटलं जातं आहे की पाचशे त्रेचाळीसचा आकडा बदलून साधारणपणे आश आठशे साडेआठशे खासदारांची संख्या जी आहे ती होऊ शकते आणि त्या दृष्टीनं ही घडामोड जी आहे ती महत्त्वाची आहे. ती वेळेत पूर्ण होईल का हे बघणं हे सगळ्यात पहिलं महत्त्वाचं काम आहे. त्यामुळं आत्ता जे सगळे प्रेक्षक जॉईन झालेले आहेत त्यांनी मी जे तुम्हाला आत्ता सांगितलं डिलिमिटेशन, त्याच्यानंतर महिला आरक्षण, वन नेशन वन इलेक्शन, तुम्हाला या सगळ्या संदर्भात नेमकं काय वाटतंय? जेव्हा आज जनगणनेची तारीख निश्चित झालेली आहे तेव्हा यातल्या कुठल्या गोष्टीबद्दल जाणून घ्यायला तुम्हाला जास्त उत्सुकता आहे कमेंट्समध्ये तुम्ही कळवा, जेणेकरून मला त्याच्याबद्दल अधिक बोलता येईल. आता महिला आरक्षणाचं जर आपण लक्षात घेतलं तर महिला आरक्षणाबद्दल म्हणजे महिलांसाठी तेहतीस टक्के राखीव मतदारसंघ असतील हे तर जाहीर झालेलं आहेच, पण त्याच्यामधली एक अट ही आहे की हे महिला आरक्षण दोन हजार सव्वीस नंतर म्हणजे जे पहिली आता डिलिमिटेशनची सगळी प्रक्रिया पार पडेल त्याच्यानंतर होणाऱ्या म्हणजे पहिली सेन्ससची जी प्रक्रिया पार पडेल त्याच्यानंतर होणाऱ्या डिलिमिटेशनमध्ये या आरक्षणाचा समावेश असेल असं या विधेयकामध्येच म्हटलेलं आहे. आणि म्हणून जर दोन हजार सत्तावीसचं जनगणनेची सगळी प्रक्रिया ही किमान दोन वर्ष तरी चालते, म्हणजे आत्तापर्यंतचा जो अनुभव आहे दोन हजार अकराची जनगणना जी आहे ती जवळपास दोन वर्ष चाललेली होती, म्हणजे दोन हजार अकराचे आकडे जे आहेत ते दोन हजार तेरामध्ये आलेले होते आणि त्याच्यानंतर मग दोन हजार चौदाची निवडणूक पार पडलेली होती. अर्थात यावेळी डिलिमिटेशनचा काही विषय नव्हता, पण साधारणपणे दोन वर्ष जी आहेत ती या संपूर्ण प्रक्रियेला लागतातच. आणि म्हणून त्या हिशोबाने जर आपण बघितलं तर दोन हजार सत्तावीसची जी जनगणना आहे ती किमान दोन हजार एकोणतीसपर्यंत त्याचे आकडे येऊ शकतील. अर्थात एक गोष्ट अजून स्पष्ट झालेली नाही आहे की दोन हजार सत्तावीसची जन जनगणना जी आहे म्हणजे अजून तेवीस महिने बाकी आहेत, त्याच्या आधीच ही घोषणा करण्यात आलेली आहे, तर ती मोज मोजणी जी आहे ती सुरू कधी होणार आहे? अर्थात जर रेफरन्स पॉईंट एक मार्च दोन हजार सत्तावीस असेल तर ती त्याच्यानंतरच होणं अपेक्षित आहे. हे सुद्धा एक साधं लॉजिक याच्यामध्ये आहे. पण ज्यावेळी ही जनगणना सुरू होईल त्याच्यानंतर किमान दोन वर्ष ही सगळी प्रक्रिया पूर्ण व्हायला लागतील. आणि म्हणून जर दोन हजार एकोणतीसच्या आधी जनगणनेचेच आकडे आले नाहीत तर मग दोन हजार एकोणतीसला महिला आरक्षण लागू होणं अवघड आहे.
तर मग दोन हजार एकोणतीसला डिलिमिटेशन होणं हे सुद्धा अवघड आहे. आणि मग वन नेशन वन इलेक्शन, ज्याच्याबद्दल उठता बसता पंतप्रधान मोदी बोलत असतात आणि सातत्यानं त्याच्याबद्दल एक कमिटीसुद्धा नेमण्यात आलेली आहे, तर या सगळ्या गोष्टी व्हायला किमान काही काळ जो आहे तो जाऊ लागू जाईल, कदाचित दोन हजार चौतीससुद्धा उजाडू शकतं. आणि म्हणून एक दिसतंय की जर दोन हजार सत्तावीसची जनगणना आहे, जरी यावेळची जनगणना जी आहे ती काहीशी डिजिटल असेल, कारण पहिल्यांदाच अशा पद्धतीनं सगळी डिजिटल यंत्रणा सरकारच्या हातामध्ये आहे. सोबतच कास्टबद्दलचा डेटा जो आहे तो देखील या जनगणनेमध्ये विचारला जाणार आहे. आणि म्हणून यावेळची जनगणना सुद्धा जर थोडीशी कमी वेळेत पूर्ण झाली तरच त्याच्याबद्दल काही प्रश्नचिन्ह जे आहे ते उपस्थित होऊ शकतं की दोन हजार एकोणतीसच्या आधी काही इथल्या इतर गोष्टींची अंमलबजावणी जी आहे ती होऊ शकते. पण जर आपण याच्या आधीचा इतिहास बघितला तर किमान दोन वर्ष जी आहेत ती अशा पद्धतीनं जनगणनेची सगळी प्रक्रिया पूर्ण व्हायला लागतात. आता बिहारची निवडणूक जी आहे ती अगदी सहा महिन्यांवरती आलेली आहे, म्हणजे कदाचित नोव्हेंबर डिसेंबरमध्ये ही निवडणूक होणार आहे. त्या निवडणुकीमध्ये जातनिहाय जनगणना हा अत्यंत महत्त्वाचा मुद्दा आहे आणि म्हणून केवळ जनगणना जी आहे ती आम्ही जातनिहाय करतोय, महिला आरक्षण लागू करतोय, वन नेशन वन इलेक्शन लागू करणार आहे, असे सगळे पोस्ट डेटेड चेक या माध्यमातनं मोदी सरकार फक्त देतंय. यातल्या कुठल्याही गोष्टीची तातडीनं अंमलबजावणी मात्र होताना दिसत नाहीये. कारण जर ही दोन हजार एकवीसची रखडलेली जनगणना आहे तर आत्ता आपण दोन हजार पंचवीसमध्ये आहोत, आत्ता सुद्धा तातडीनं ती लागू करायला हरकत नव्हती, दोन हजार सव्वीसमध्ये लागू करायला नव्ह हरकत नव्हती, पण ती अजून पुढे पुढे जात दोन हजार सत्तावीसची जनगणना असं त्याला म्हटलं जातंय. याचा अर्थ मोदी सरकार कुठल्याही घाईमध्ये नाहीये. या दोन हजार एकोणतीसच्या निवडणुकीसाठी तरी किमान मंडलचा मुद्दा जो आहे, ज्याच्यामध्ये कास्ट पॉलिटिक्स जे आहे ते जास्त प्रभावी ठरू शकतं, ते आणण्याचा मोदी सरकारचा इरादा दिसत नाहीये. हिंदुत्वाचे जे मुद्दे आहेत त्याच्या भोवतीच ही निवडणुका जी आहे ती ठेवण्याचा सरकारचा प्रयत्न दिसतोय आणि म्हणून कदाचित ही इतकी लांबची तारीख जी आहे जनगणनेची ती आल्याचं दिसतं आहे. त्यामुळं आज पी आय बीवरचं जे अधिकृत पत्रक आहे ते असं सांगतं, it has been decided to conduct population census two thousand twenty seven in two phases along with enumeration of caste. The reference date for population census two thousand twenty seven will be zero zero hours of the first day of March. आता एक मार्चला सहसा जनगणना सुरू होत नाही, कारण जनगणना करण्यासाठी सगळी शिक्षकांची यंत्रणा वापरली जाते आणि त्या काळामध्ये शिक्षकांच्या परीक्षा शालेय सगळ्या शाळांच्या बाकी असतात आणि म्हणून एक एप्रिल ही तारीख जी आहे ती असू शकते. त्या दृष्टीनं आपल्याला आता सोळा जूनला जेव्हा या संदर्भातलं एक ऑफिशियल गॅझेट निघेल तेव्हा आपल्याला लक्षात येईल की नेमकी ही सगळी प्रक्रिया जी आहे ती पूर्ण व्हायला किती काळ मोदी सरकारला लागू शकतो. आता याच्यातलं सगळ्यात मोठं पॉलिटिक्स मी जे म्हणतोय वारंवार की या जनगणनेवरती डिलिमिटेशन अवलंबून आहे आणि दोन हजार सव्वीसचं जे डिलिमिटेशन आहे त्या डिलिमिटेशनमध्ये खासदारांच्या जागा वाढणार आहेत. पाचशे त्रेचाळीस हा आकडा आपल्याकडं एकोणीसशे एकाहत्तरपासून कायम आहे, त्याच्यानंतर तो बदलला गेलेला नाहीये. आणि शेवटचं जे डिलिमिटेशन झालेलं होतं दोन हजार दोनमध्ये, ते लागू झालं दोन हजार नऊला, पण त्या डिलिमिटेशन कमिशननं हे सांगून ठेवलेलं आहे की दोन हजार सव्वीसपर्यंत या जागा ज्या आहेत त्या फिक्स करण्यात आलेल्या आहेत, त्याच्यामध्ये बदल होणार नाही. आणि त्यामुळं आपला जो पुढचा बदल आहे पाचशे त्रेचाळीस जागांचा, आणि साहजिक आहे की त्याच्यामध्ये मग नंतर महाराष्ट्रातल्या जागासुद्धा वाढतील. लोकसभेच्या आत्ता आपल्याकडे ज्या अठ्ठेचाळीस जागा आहेत त्या वाढून कदाचित लोकसंख्येनुसार किमान पंधरा ते वीस जागा वाढतील असं म्हटलं जातंय. पण ती सगळी पुनर्रचना जी आहे ती आत्ताच्या दोन हजार एकोणतीसच्या निवडणुकीला होईल असं वाटत नाही, कारण जनगणनेची ही तारीख, जनगणना पूर्ण व्हायला किमान दोन वर्ष लागतात आणि जर हे डिलिमिटेशनच व्हायला वेळ लागणार असेल तर मग महिला आरक्षण जे आहे ते सुद्धा लांबू शकतं. आणि कारण साहजिक आहे की डिलिमिटेशन जेव्हा होईल तेव्हा त्याच्यासोबतच हा सुद्धा एक्सरसाइज होणार आहे आणि म्हणून त्या दृष्टीनं दोन हजार एकोणतीस म्हणजे जर अगदीच दोन हजार सत्तावीसची जनगणना पाच सहा महिन्यामध्येच पूर्ण करून टाकली आणि त्याच्या पाठोपाठ लगेच जर निर्णय घेतले दोन हजार अठ्ठावीसच्या सुरुवातीला तर आणि तरच काहीतरी सरप्राईज दोन हजार एकोणतीसला होऊ शकतं. अन्यथा जर आपण नॉर्मल रुटीन पकडलं, नॉर्मल गोष्टी जर पकडल्या, जो काळ लागतो सहसा तो पकडला तर दोन हजार एकोणतीसच्या आधी या सगळ्या गोष्टी होणं अवघड आहे. त्यामुळं लक्षात घ्या की जनगणनाची तारीख जी आहे ती केवळ अकॅडमिक जरी वाटत असली तरी त्याच्या पाठीमागं मोठं पॉलिटिक्स दडलंय. त्याच्या पाठीमागचा खरा गेम प्लॅन जो आहे तो या डिलिमिटेशनचा, मतदारसंघ पुनर्रचनेचा आहे आणि सोबतच महिला आरक्षणाचा आहे. कारण तेहतीस टक्के मतदारसंघ जे आहेत ते अचानक राखीव होतील, ज्याच्यामध्ये अनेक बड्या बड्या मतदारसंघ नेत्यांचे मतदारसंघ जे आहेत ते गायब होऊ शकतात. आणि या दृष्टीनं हे सगळं पॉलिटिक्स जे आहे ते मोदींच्या अजेंड्यावरती आहे आणि त्या सगळ्याची टाईमलाईन या जनगणनेच्या तारखेमध्ये दडलेली आहे.
जनगणनेतून अनेक मोठ्या गोष्टी रिव्हील होतात. आपली सध्याची पॉप्युलेशन जी आहे ती नेमकी किती आहे याचा आकडा पहिल्यांदाच इतक्या वर्षानंतर समोर येईल, सोळा वर्षानंतर. त्या दृष्टीनं सुद्धा खासदारांची संख्या किती वाढते याचा अंदाज त्याच्यामध्येच येईल. आणि त्या दृष्टीनं महिला आरक्षणाचं नेमकं काय होतंय, कारण हे महिला आरक्षण दोन हजार आत्ताच्या चोवीसच्या निवडणुकीच्या आधी सरकारनं जाहीर तर करून टाकलेलं आहे की ते आम्ही देऊ, पण तो पोस्ट डेटेड चेक आहे, त्याची अंमलबजावणी नेमकी कधी होतीये हे या जनगणनेच्या कार्यक्रमाची निश्चिती किंवा त्याचा सगळा कार्यक्रम कधी पूर्ण होतोय याच्यावरती अवलंबून असणार आहे. आणि म्हणून ही आजची घडामोड जी आहे ती खूप महत्त्वाची आहे. मी जसं म्हटलं, आत्ता केवळ ही जनगणना दोन टप्प्यात होतीये, त्याचा रेफरन्स पॉईंट काय असणार आहे हे निश्चित झालेलं आहे. दोन हजार सत्तावीसची जनगणना असं सरकार अधिकृतरित्या शब्द वापरतंय, पण ती किती काळात पूर्ण होतीये, त्याची मोजणी एक्झॅक्टली कधीपासून सुरू होणार याच्यासाठी कदाचित आपल्याला सोळा जूनपर्यंत वाट बघावी लागेल. तुम्हाला या सगळ्याबद्दल नेमकं काय वाटतंय, या जनगणनेच्या आकड्यामध्ये कुठलं छुपं राजकारण दडलेलं आहे, तुमच्या कमेंट्स नक्की कळवा. चॅनल सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. तुर्तास आपण या लाईव्हमध्ये इथेच थांबतोय. धन्यवाद.